संजय नगर कुमठा नाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती मंडळाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्सव मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली आहे.
कुमठा नाका परिसरातील एकमेव असणारे मोठे मंडळ म्हणून त्याची ओळख आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, संजय नगर कुमठा नाका, सोलापूर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांच्या हस्ते विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय नगर कुमठा नाका येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरला. ही मिरवणूक कुमठा नाका, गुरुनानक चौक, गांधीनगर, सात रस्ता, रंगभवन, हरिभाई प्रशाले मार्गे विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने राबवण्यात येत असून मंडळाच्या वतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली असल्याची माहिती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांनी दिली. याप्रसंगी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष रोहन गायकवाड, उपाध्यक्ष प्रवीण माने, सचिव समर्थ जगधाने, सहसचिव श्रीजित ओगे, खजिनदार दत्ता गायकवाड, मिरवणूक प्रमुख फहीम सय्यद, शीतल माने, विरेश शेवले, राज साबळे, जकरिया सय्यद, सल्लागार दीपक भोसले, श्रीधर काटकर, सुनील गायकवाड, शैलेश घाडगे, महेश मस्के, सुधीर शिंदे, सिद्धराम रामनवर, रेणुका चलवादी, सुरेखा साबळे, माई शिवशरण यांच्यासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.